तर मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. ज्या उमेदवारांना इंग्लिश मिडियम स्कूलमध्ये नोकरी करण्याची इच्छा आहे, त्यांच्यासाठी सुवर्णसंधी चालून आलेली आहे, कारण आजच्या लोकमत वृत्तपत्रात त्यांच्यासाठी शिक्षक भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. जाहिरात सविस्तर पाहूयात. प्रेरणा सेवा मंडल्स, प्रेरणा इंटरनॅशनल स्कूल. ॲप्लिकेशन नंबर दिलेला आहे, युडायस नंबर आहे दिलेला, ॲड्रेस दिलेला आहे, ईमेल ॲड्रेससुद्धा दिलेला आहे. वॉक इन इंटरव्ह्यू पहा, सिरियल नंबर दिलेला आहे वन टू थ्री, एक ते तीन पोस्ट दिलेले आहे पद पी जी टीसाठी. सब्जेक्ट विषय दिलेले आहे इंग्लिश, मॅथ्स, फिजिकल एज्युकेशन. याच्यामध्ये प्रत्येकी एक एक जागा दिलेली आहे पोस्टमध्ये. क्वालिफिकेशन दिलेलं आहे इंग्लिशसाठी M A English plus B Ed, मॅथ्ससाठी M S C maths plus B Ed, physical एज्युकेशनसाठी M P Ed. त्यानंतर पहा, सिरियल नंबर चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, म्हणजे चार ते नऊपर्यंत टी जी टीसाठी आहे पोस्ट. या टी जी टीमध्ये किंवा टी जी टी म्हणजे ट्रेन ग्रॅज्युएट टीचर. याच्यामध्ये पहा, विषय दिलेले आहे English, science, social science, Hindi, computer, P T I, physical training inst instructor. यामध्ये आहे योगा, मार्शियल आर्ट्स. आता पोस्टमध्ये पहा, इंग्लिश, सायन्स प्रत्येकी दोन दोन जागा आहे. त्यानंतर सोशल सायन्स, हिंदी, कम्प्युटर आणि पी टी आय यासाठी प्रत्येकी एक एक जागा आहे. त्यानंतर क्वालिफिकेशन पाहूया. इंग्लिशसाठी क्वालिफिकेशन आहे B A oblique M A English plus B Ed. सायन्ससाठी आहे B S C oblique M S C maths plus B Ed. Social सायन्ससाठी आहे B A oblique M A history oblique economics oblique political science oblique geography plus B Ed. हिंदीसाठी आहे B A oblique M A Hindi plus B Ed. कम्प्युटरसाठी दिलेलं आहे qualification B S C oblique B C A oblique M S C oblique M C A oblique M C M. P T आयसाठी आहे qualification B P Ed oblique M P Ed. त्यानंतर पहा, सिरियल नंबर दहा ते सोळा. हे दहा ते सोळा नंबरसाठी दिलेले आहे post P R T, primary teacher. त्यामध्ये पहा, सब्जेक्ट विषय दिलेले आहे English, social science, Hindi, computer, spoken English, drawing, mother teacher. प्रत्येकी एक एक जागा दिलेली आहे पोस्टमध्ये. त्यानंतर क्वालिफिकेशन आहे इंग्लिशसाठी B A oblique B Ed, social science B A oblique B Ed, हिंदीसाठी B A oblique B Ed, कम्प्युटरसाठी B C A oblique B S C, spoken इंग्लिशसाठी qualification आहे एम ए इंग्लिश, ड्रॉइंगसाठी आहे B F A, Bachelor of Fine Arts. त्यानंतर आहे मदर टीचरसाठी क्वालिफिकेशन आहे B A oblique B S C oblique B Com oblique B Ed. Note, सूचना आहे, walk in interview, point one, walk in interview on twenty eight two two thousand twenty four, म्हणजे अठ्ठावीस फेब्रुवारीला इंटरव्ह्यू आहे. किती वाजता आहे? ॲट नऊ वाजेपासून ते एक वाजेपर्यंत, at Prerna International School, Virgaon, Umred Road, Nagpur. तर प्रेरणा इंटरनॅशनल स्कूलमध्ये इंटरव्ह्यू आहे नऊ वाजेपासून सकाळी ते एक वाजेपर्यंत. दोन number, suitably qualified candidates with fifty percent marks at graduation should apply. तर ग्रॅज्युएशनला पन्नास टक्के असणारे उमेदवार यासाठी अप्लाय करू शकतात. नंबर तीन, entire schooling through English medium as well as good communication in English is essential. नंतरचा पॉईंट आहे, application written in candidate's own handwriting along with photocopies of relevant certificates, marksheets and recent passport size photograph to be submitted at the time of interview. President Professor R C Gulane, Secretary Doctor S C Gulane, C E O Miss Abhilasha Gudde. तर ही होती सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.